Hingoli च्या वसमत तालुक्यातील वाई गोरक्षनाथ शेत शिवारामध्ये प्रल्हाद जाधव यांच्या पाच एकर पपई बागेचे अवकाळी पावसामुळे लाखोचे नुकसान झाले आहे. काढणीला आलेल्या बागेचे पाच एकरावरील संपूर्ण झाड जमीनदोस्त झाले आहेत. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या लहरीपणामुळे हिरावून घेतला आहे. सध्या शेतकऱ्यांची वीस लाखाच्या आसपास नुकसान झाली असून शेती बांधावर प्रशासनाने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्याने केली आहे.
माझं नाव प्रल्हाद साहेबराव जाधव. वाई शिवारामध्ये वाई शिवारामध्ये प गट नंबर ब्याण्णवमध्ये पपई आहे. माझं क्षेत्र पाच एकर आहे आणि पपईचे चार चार हजार रुपयाची लागवड केली होती मी. एकंदरीत माझा सहा लाख रुपये खर्च झाला आणि नेमकं आता कुठेतरी नेमकं उत्पन्न सुरू झालं होतं, पण रात्री ते पाऊस आल्यामुळे पूर्ण पपईची मुंडकी म्हणून खाली पडलेली आहे, जमीनदोस्त झालेली आहे. दर दहा दिवसाला आठ टन, दहा टन, बारा टन आपण माल निघू लागला. एकंदरीत लाख सव्वा लाख रुपये दहा दिवसाला बारा दिवसाला येऊ लागले. कुठेतरी आज चार पैसे येत असताना अवकाळी पावसामुळे माझं फार फार नुकसान झालेलं आहे.
आजच्या घडीला किती नुकसान झालेले आहे, सरकारकडून काय मागणी?
आजच्या घडीला सरकारकडून काय मागणी बाबा नुकसान भरपाई जे लागवड जे झालेला खर्च झालेला आहे त्याच्यात काही शासनाने मदत केली तर माझ्यासाठी फार चांगलं होईल. आज आधी तर पहिलाच कर्जाचा डोंगर खूप झालेला आहे. एक एकंदरीत मला दहा वीस लाख रुपये पण उत्पन्न होत होतं या पपईतून पाच एकरमध्ये, पण आज काय पूर्ण जमीन दोष झाल्यामुळे कर्जाचा डोंगर माझ्या वरच्यावर वाढतच चाललेला आहे.